कीर्तनातल्या सगळ्या पोरी उत्तर द्या. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही. ती बाजू मी घेतो, पोरं धोका देत नाही. पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर दिले ना. मिळत मिळाली तर धोका देते ना. रेंज गेली काहींची रेंज. मग एकदा असंच झालं, ही ए भूपाळी पोरगी लग्नाला वयात आली आणि वयात आल्यावर तिचं लग्न करायचं ठरलं, पण आता तिचा बापच पांडुरंग आहे आणि त्या बाप पांडुरंगानं लग्न करायचं ठरवलं आणि पोरगी गावातच द्यायची ठरवली. ह्याच गावात, हे गाव आहे पाहे पा शरीराची या गावात, आणि ह्या गावात कोणती पोरगी जन्माला आली? पाळी. आणि तिला नवरा ह्याच गावात पाहिला. त्या नवऱ्याचं नाव आहे काम. डोकं खाजवा का नवरी गेलं बॉम्ब. तुम्ही आजारी आहे का? भूपाळी, नवरा काम. आणि पाया पडून सांगतो, तरुण पोरं वेळे नीट ऐका, शरीरात काम तयार झाला का तो डोळ्या वाटे बाहेर पडतो. नीट ऐका, पहिलं पाप डोळ्या, मोबाईल बंद करा होते, ए पहिलं पाप डोळ्यात तयार होतं आणि डोळ्यात पाप डोळ्यात पाप तयार झालं का डोळा दहा इंद्रियांना ताकद देतो आणि हे दहा इंद्रिय खवळले की विद्वान माणसाकडून सुद्धा चुकीची घटना घडते. माणसं म्हणते ते ज्ञानेश्वरी पाठे, इथं ज्ञानेश्वरी गाथा चालत नाही. काम खवळला का गडी बिघडला. हसायच्या गोष्टी नाही, काम येतो. काम जर शरीरातला खवळला तो वय पाहत नाही. म्हणून एखाद्या म्हाताऱ्या माणसानं बायको केली त्यात गैर नाही आहे, करू द्या त्याला, मोकळ्या मनानं करू द्या. तो फक्त वयानं दमलाय, मनानं खंबीर आहे. तुम्ही म्हणाल का? त्याला सात कारण आहे, ऐका. एक बारीक ऐका, कामाला वय नाही, कामाला वय नाही, कामाला जात नाही, कामाला नाथ नाही, कामाला कुळ नाही, कामाला शील नाही, कामाला काळवेळ नाही आणि कामाला लाज नाही. तुम्ही पुरींचा अभ्यास करा, सगळ्या पळून जाणाऱ्या पुरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा, आणि एकही पोरगी कधी विद्वान पोराबरोबर पळून गेली नाही. असं जगात कधी घडणार नाही. पोरगी हुशार पोराच्या नादीच लागणार नाही कधी. पोरगी प्रेम करताना भंगरीच पोरावर करणार. लोकांच्या मोटरसायकलचे पार्ट खोलून विकितो, आणि ही त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय काय नट तुझ्या डोळ्यात. महाराज हसायच्या गोष्टी नाहीये. काम कधी म्हातारा होत नाही. मी काही काही प्राण्यांचा अभ्यास करा. साप कधी म्हातारा होत नाही. साप साप म्हातारा होत नाही. आणि साप म्हातारा होऊन कधी मरत नाही, कधीच मरत नाही. कारण साप ज्याला दिसला तो त्याचं डोकं हलल्याशिवाय राहत नाही. मग सापावर वाईट दिवस काय येतात? तर सापाने आयुष्यात तीन गोष्टी केल्या नाहीत. कुणावर उपकार केले नाहीत, कुणाची दया केली नाही, कुणावर उपकार केले नाहीत, कुणावर दया केली नाही आणि कुणाशी सहानुभूती धरली नाही. म्हणून साप ठेसून मारला जातो. दुसरा एक प्राणी आहे, तो तुम्हाला माहित आहे सगळ्यांना. त्या प्राण्याचं नाव घेतलं तरी माणसाला घाम येतो. पण वाघ येतो, वाघ. पण वाघाचं मरण कसं आहे कोणाला माहिती आहे? कसा मरतो वाघ? टाळकरी कसा मरतो वाघ माहित आहे ना? वाघ कसा मरतो माहिती? वाघ म्हातारा होत नाही, वाघ म्हातारा होत नाही. कारण वाघाचा प्रजनन काळ बारा वर्षाचा आहे. त्याच्या शरीरामध्ये ताकद शेवटपर्यंत टिकून राहते. वाघ येतो, वाघामध्ये प्रजनन क्षमता कमी आहे, इतर सगळ्या प्राण्यांपेक्षा कमी आहे. मग वाघ कसा मरतो ऐका. वाघ मरताना म्हातारा होत नाही किंवा आजारी पडत नाही. वाघ मरताना तडफडून मरतो, तडफडून. बिन अन्ना पाण्याचा वाघ मरतो, बिन अन्ना पाण्याचा. शरीर एकदा थकलं का अन्नासाठी हालचाल करता येत नाही. बसलेल्या कोणत्या माणसानं वाघाला पाणी पाजलं नाही. मग जी माणसं जनता लुटून मोठी होतात ती वाघासारखी दुसऱ्याचं रक्त जे पितात ती म्हातारपणी किडे पडून तडफडून मारतात. ही वाघांची अवलाद आहे. आणि मग म्हातारपणी गुडघे गेले जाणारच भाऊ, तमाशा बाहेर कडे आणले त्यामुळं गावात तमाशा यायचा बंद झाला. मग सगळीकडून थकला का आमच्याकडे आला दिंडीत, आमच्या लोकांनी आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या. हे माझं मगाचं वाक्य कीर्तनात, कर्माला माफी नाही. आणि ही पोरगी लग्नाला आली, तिनं नवरा केला, कोणता काम, आणि काम नावाचा नवरा.
काय डीजे लावायची गरज, तरी काही पट्टे पार हालचाल सुद्धा केली असे झाले. असा निष्ठावंत माणूस आहे. अरे मरू द्या ना शरीर, काय ठेवून काय करायचे, नाहीतरी बायको कुत्री वाईन धावती कोण कसली मग शरीर भजनातच गेलं ना काय होतं.
सुखी सेवा ब्रह्मानंद.
तो म्हणला तेच म्हणायचं ना तुम्ही मला. विठाला विठाला आहे मुपाय नवरा आहे, नवरा आहे,
मला लय वेळ उठायचं.
नवरी आहे, मुपाय नवरा आहे. आता लय किचकट राहिलं बरं का. आता त्या नवरीची आई
ओलं करायचं नाही तर.
लांब जा. त्या नवरीची आई गेला बाबाला सगळं हिची कोण होईल? अरे बोला ना. सासू. नवरा कोणी? काम. नवरी कोणी? भूपाई. आता त्या नवरीची आई हिची कोण होईल? सासू. आणि ती सासू कोणी माहिती तुम्हाला? वासना नवरा झाला काम. लय किचकट कीर्तन झाले आपलं. नवरी बस, सास सासू वासना. आता त्या सासूचा नवरा कोण? कोण? आणि त्यास काय अवघड आहे काय? सासूचा नवरा हिचा कोण होईल?
मी फक्त डायरेक्ट सासरा नाही वापरला, सासूचा नवरा वापरला तरी तुम्ही बधीर झाले. सासूचा नवरा हिचा कोण होईल? सासरा. आणि त्या सासऱ्याचं नाव आहे दंभ. काय नाव आहे? दंभ. आणि पाया पडतो टाळकरी माळकरी वारकरी, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. मी तळतळीचा महाराज आहे. मला तुम्ही महाराज म्हणावा, माया पाया पडावा, मला मानावा. आमची कॅपॅसिटी त्याच्या पुढे गेली. मग तुम्ही आमच्या पाया पडावा, आमच्या पायावर पैसे ठेवा, आमच्या तारखा घ्यावा, आमची कॅपॅसिटी संपली आहे. फक्त तळतळीनं बोलणारा मनुष्य मी. सप्ताह जसा या गावाने एवढा सुंदर केला, कश्यप सारख्यांची सेवा तुमच्याकडून घडली, तेरा वर्ष लोकांनी साथ दिली. गावातल्या पुढाऱ्यांना तरुण पोरांना सांगतो, हे इंदुरीकरचे कीर्तन आहे. आज चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले, कोणीच बोलत नाही. हा, गावातला एकही पुढारी शाळेकडे डोकं